तदनंतर परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आपले सायंकाळचे प्रवाचक अनंतदास बाबाजी मोगाळीकर बाबांचाही सत्कार बाबाजी विश्वस्त ग्रामस्थ हे करणार आहेत. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय पंडितराज दादाजी खामणीकर राहेर असं आम्हाला वाटतं.
सूत्रसंचालन करणारे शास्त्री बाबा खामणीकर खामणीकर धन्यवाद. श्री दत्तात्रय महाराज की जय.
येथे स्वागत होत आहे. सर्व मंडळी बसलेले आहेत. मुकुट बाबाजींना विनंती आहे, आपण ज्ञानपीठावर विराजमान व्हायचं आहे. तर मी एक हार इकडे होतो बाबा. प्रभाकर बाबाजी मुगश बाबाजींचे टाळ्या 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 आपण वाजवत नाही. घ्या. दास्य मोचक बाबाने पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे. आपल्याला पूर्वीमध्ये काय सांगितले? दास्य. आपल्या प्रत्येकाने दास्य केलेलं आहे. दास्य केलं तर केलं, प्रत्येक सत्राला आपण आलात. बाबा तिथून ते काढा, तिथली मंडळी बूट काढा ना बाबा, बूट काढा, भजनवाले बाबा, हा बूट काढा. हे धार्मिक सभा आहे, येथे सूत्र खूप महत्वाचं असतं. स्वामींचं एक एक सूत्र आपण चप्पल घालू शकत नाहीये, त्यामुळं आपण चप्पल उतरा आणि अंधार असतो आणि तो उजेड करत असतो. तसं हे ज्ञानसत्र आहे. आपण या संसारामध्ये अंधारमय झालेलो आहोत. आपण या संसारामध्ये अंधुक अंधुक होऊन गेलेलो आहे, परंतु त्याला ज्या वेळेला आपण प्रकाश देतो त्यावेळेला उजेड पडतो. सर्वांनी टाळ्या वाजवा. श्री गोपाल कृष्ण महाराज की, sri dattatrey महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभू महाराज की जय. भगवान श्री chakradhar swami की, श्री अंबाई.